हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात सर्व? सकाळी सकाळी कोणत्या कामापासून सुरुवात करायची हे तर कोणालाच समजत नाही. किचनमध्ये जायचं की पहिले साफसफाई करायची. नाश्ता वगैरे तर बनवला होता, म्हटलं आता पटापट साफसफाई करूनच मग दुसऱ्या कामाला हात लावावा. तर इथे खूप म्हणजे धूळ झालेली, दरवाजे खिडकी चालू असतात, किती पण साफ केलं ना तर धूळ म्हणजे सारखी चालूच असते घरामध्ये. मग म्हटलं जरा साफसफाईच करून घेते. आणि ऋषिकाला मी झोपवलेलं, मग मला काही टेन्शनच नव्हता. ऋषिकाची तब्येत पण इतकी काही बरी नव्हती, मग म्हटलं तिला काही रडवायला नको, म्हणून पटापट पटापट जेवढं होतं तेवढं काम मी करून घेईल. मग इथे सोफा वगैरे जरा क्लीन केलं, हे उषा वगैरे झटकत होते कारण की त्याला पण बरेच धूळ होते आणि पोरं शाळेमध्ये गेलेले. मग म्हटलं त्यांचे कपडे वगैरे सर्व अस्तव्यस्त पूर्ण घर झालेलं, इतकं ना का सुचत नव्हतं कुठून सुरुवात करायची आणि कुठून नाही. मग थोडंफार थोडंफार करून हे केलं. आणि आज हेअर वॉश केलेला म्हणून म्हटलं जरा केस ओपन ठेवते, कारण की इतर दिवशी मी केस अशी वरतीच पोनीटेल पोनीटेल पण नसते, मी क्लचरनेच बांधलेले असतात. मग आज मला खूप छान वाटत होतं जरा केस ओपन होते तर. ऋषिका झोपलेले आणि हे तिची खेळणी आहे दोनच, म्हणजे टॉईज आहे तिचे, सॉफ्ट टॉईज. हे तिच्या आतून आणलेली डॉल आहे, तर तिला आम्ही ऋषिकाचे कपडे घातलेत कारण की ती लगेच धुळेने खराब होईल म्हणून. आणि हा टायगर लास्ट टाईम घेतलेला. आणि अजून आतमध्ये रूममध्ये तिची वेगळी खेळणी आहेत. अशी तिचे पण घरभर खेळणी, अशा पसारा पडलेला असतो ना खेळणी, ती जरा पाच मिनटं खेळते, ती लगेच बोर होते आणि मग विसरून जाते ते खेळणी. आणि मग बाहेर फेकून दे, इकडे दे फेकून, तिकडे दे फेकून. म्हणून म्हटलं याला जरा साईडला ठेवावा आणि जरासा केर कचरा काढून घेतला जरासं, म्हणजे बराच केर कचरा होता. त्यानंतर आमच्या इकडे ना गावामध्ये अशा गाड्या येत असतात भाजीपाल्याच्या किंवा म्हणजे प्रत्येक कपडे वगैरे अशा गाड्या असतात. आवाज येत होता, म्हटलं बघू काय आणि काय नाही, इतक्या लांब जाण्यापेक्षा दारावरती आले तर. मग बघितलं तर तिथून वाटतं कलिंगड घेतलेलं. मग मी जराशी बसले आतमध्ये येऊन, ऊन इतकं आहे ना प्रचंड, पाच मिनटं जरी बाहेर गेलं ना ऊन खूप लागतं. मग जराशी बसले पाणी पिऊन, असं डोकं एकदम जड झालेलं उन्हाने. त्यानंतर मला जरा साफसफाई करायची होती अजून, तर हे क्लिनिंगची बॉटल आहे ती काय खुलतच नव्हती. मग नंतर खुलली. मग जरासं म्हटलं फरशी वगैरे पुसून घ्यावी, कारण की त्याच्यावरती खूप डाग पडलेले. ऋषिका काय पण खाऊन त्याच्यावरती सांडवते, मग ते डाग आहे ना लवकर जात नाही. मग ते फरशी पुसत होते आणि गप्पा पण चाललेला आणि टी व्ही पण चालूच असतो आमचा, दिवस रात्र टी व्ही चालू असतो, म्हणजे कोणी बघा नाही तर बघू नका पण टी व्ही चालूच असतो. तर मी इथे जराशी मोठ्याने ओरडले आणि इथे ऋषिका उठली. मग ऋषिकाला पाळण्यातच ठेवलेले, म्हटलं रूममध्ये ठेवले का पडू शकते बेडवरून किंवा काय. त्यानंतर ती काही झोपलीच नाही, ती उठलेली. मी भांडी वगैरे घासली तोपर्यंत आणि त्यानंतर तिला घेतली. तर तिला उठल्या उठल्या पाणी प्यायची सवय लागली आहे, पाणी पिली. मग तिला म्हटलं तुला कलिंगड देऊ का खायला, कलिंगड होतं अर्धा एक कापलेलं. मग ती बाहेर बसलेली तिच्या बाबांकडे.
तिच्या बाबांनी तिला कलिंगड दिलं. आणि दुपारी आम्ही सगळा पसारा काढलेला. त्या पसाऱ्यामध्ये ही लहान मुलांची छोटी एक साडी होती, मग ती भेटली. मग तिला ती नेसवली, तिला ती खूप भारी वाटली. मग ती बाय करत होती आणि चाललेली अंगणाच्या पण बाहेर चाललेली, कुठे चाललेली काय माहिती. त्यानंतर मग इथे बसली, पेरू मी कापलेला, तर माझ्या पेरूची प्लेट तिने घेतली. आणि आजूबाजूला आमचा पसारा बघा, कारण की आम्हाला साफसफाई करायची होती. मग तिचे पप्पा दुपारीच आले. पप्पा आले तर तिला इतका लाड आला, तिला लॅपटॉप पाहिजे होता, तर ते लॅपटॉपला किस्सी करते का मला लॅपटॉप देतील म्हणून यूट्यूब बघण्यासाठी. तिचे औषधं शोधत होते, पण जे औषध पाहिजे होतं ते काय मला भेटलंच नाही. मग म्हटलं नको कोणतं पण पाजायला. त्यानंतर मग पोरं पण शाळेतून आली, पाच वाजलेले. मग यांनी कलिंगड बघितलं. सर्वांना कलिंगड आवडतं, फक्त मीच खात नाही. मग यांनी मस्त बारीक बारीक पीस केलेले, जसं फ्रूट सॅलड असतं ना तसं. तन्मय खूप एक्सपर्ट आहे अशा कामामध्ये. मग त्याने मस्त हे केलं आणि मग ऋषिकाला पण तो एक आईस्क्रीमच्या शेपमध्ये कलिंगड देत होता कापून. आणि ऋषिका कशी जरा नाटक करून खाते, तिला काही एवढं आवडत नाही टेस्ट, पण सर्व खातात म्हणून जरासं नाटक करून, पूर्णपणे तर काही खात नाही ती. आणि मग ती मला देत होती, मग म्हटलं मला नको. मग इथे चिकू पण बसलाय, शाळेतून आला, कपडे नाही बदलले काय नाही, कलिंगड खातोय. आणि बघा किती मस्त कलिंगड कापून दिलेलं तिला, पण ती बोलली नको तू खा. मी म्हटलं मला पण नको. मग आम्ही एकमेकांनाच देत होतो. त्यानंतर परत परत एक ना भाजीची गाडी आलेली संध्याकाळच्या टायमिंगला, तर म्हटलं बघू याच्याकडे काय. मग आमचं असंच चालू असतं दिवसभर, कोणाची गाडी वगैरे आली ना भाजीची, म्हणजे जे घ्यायचं असेल ते, मग कांदे घेतलेले, परत भाजी वगैरे. मग संध्याकाळ रात्रीच्या जेवणाची वेळ झाली. मग इथे वरण बनवलेलं मी. त्यानंतर कुरडई पापड्या असतात ना ते तळून घेतलं. म्हटलं पहिलेच तळून घेते, कारण की ऋषिकाला आवडतं खायला आणि मला पण आवडतं. मग इथे तेल पण जास्त गरम नव्हतं झालं, मी पटकन टाकलेलं. आणि ते त्या दुसऱ्या बॉबी असतात ना त्या पण टाकलेल्या कलरफुल, हे पण ऋषिकाला आवडतं. मी हे असं तळून ठेवते, मग तेल वगैरे त्यातून निघून गेलं ना, त्यानंतर मी एक प्लास्टिकच्या पिशवीमध्ये त्याला मी कॅरीबॅगमध्ये ठेवून देते, म्हणजे ते दोन दिवस तरी राहतं, जास्त नाही पण एक दिवसच आमच्या घरात टिकतं. मग इथे मला मेथीची भाजी बनवायची होती आणि मी गरम कढईला हात लावला, बोटं पूर्ण अशी भाजून गेलेली, आता लाल दिसतात ते, पण नंतर ते पूर्ण काळी काळी झालेले असं. मग पीठ वगैरे मळलं, भाकरी करायच्या होत्या. मग पहिली एक छोटी भाकरी ऋषिकाला, तर ऋषिकाला लगेच कळालं का मी भाकरी बनवते, तर तिला अजिबात दम नव नव्हता निघत. आणि मी म्हटलं पटकन तिला सरप्राईज म्हणून देईल, पण ती पहिलीच प्लेट घेऊन आली का दे दे, तिला खूप चिडचिड झाली का पटकन दे मला भाकरी. मग तिला दिली आणि आजच्या भाकरी इतक्या मस्त गोल गोल फुगलेल्या ना, टम्म फुगलेल्या अशा, आणि चार पाच भाकरी अशा फुगलेल्या, त्यातल्या दोन तीन फुगल्या नव्हत्या. मग मस्त भाकरी पण बनवल्या, भाजी वगैरे सर्व जेवण पण बनवलेलं. असा गेला माझा आजचा दिवस. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.